प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. न्यायाधीश आंधळा असतो का? भाग 2. आकाशच्या मनात विचाराचं वादळ उठलं होतं. स्मिताने धीर दिला खरा, पण तीही मनातून थोडी घाबरली होती. भावाचं लग्न करून आपण चूक केली नाही ना? मनात शंका येऊन गेली. हे देवा, माझ्या भावाचं रक्षण कर, असं म्हणत तिने देवापुढे हात जोडले. 2 दिवसांनी स्मिता आणि आकाश आरतीच्या माहेरी तिला परत घेऊन जाण्यासाठी आले. तिच्या घरच्यांनीही छान आदरातिथ्य केले. स्मिताने आरतीच्या आईजवळ आरतीचा विषय काढला. त्या म्हणाल्या, नाही तसा काही प्रॉब्लेम नाही. फक्त ती कमी बोलते, शांत आहे. लग्नाच्या दगदगीने दमली असेल म्हणून चिडचिड केली असेल. काळजी करण्याचं काही कारण नाही. त्यांचं बोलणं स्मिताला पटलं. ती आरतीला घेऊन तिच्या घरी आली. स्मिता आरतीला म्हणाली, आरती, मी तुझी नणंद नसून बहिणीसारखीच आहे. तू माझ्यासोबत सगळं शेअर करू शकते. तुझं हे लग्न तुझ्या मर्जीनेच झालंय ना? आकाश आणि तुझ्यात काही मतभेद नाही ना? आरती शांत होती. ती हळू आवाजात बोलली, नाही तसं काही. हे लग्न माझ्या मर्जीनेच झालंय. आमच्यात काहीच वाद नाही. आकाश आणि आरती स्मिताचा निरोप घेऊन मुंबईला परतले. आकाश नेहमीप्रमाणे लवकर कामावर जात असे. आकाशचा मोठा भाऊ व वहिनी दोघेही लगेच त्याच्या मागोमाग कामावर निघून जात. मुलांची सकाळची शाळा. दिवसभर घरी फक्त आकाशचे आई-बाबा आणि आरती तिघेच. मुलं दुपारी शाळेतून घरी यायचे. थोडा वेळ जेवण करून झोपी जायचे. परत संध्याकाळी क्लासला. आकाशचे भाऊ वहिनी रात्री 8 वाजता घरी यायचे आणि आकाश 10 वाजता. खाजगी कंपनी असल्याने खूप काम असायचं. त्यात लग्नामुळे आकाशच्या बऱ्याच रजा झाल्या होत्या. त्यामुळे कामाचा व्याप जास्त होता. सुरुवातीचे काही दिवस आकाशची आई, वहिनी आरतीला काम सांगत नसत. नवीन आहे, अजून सासरच्या पद्धती अंगवळणी पडायला वेळ लागेल म्हणून तिला समजून घेत होत्या. लहान आहे, जेवण बनवता येत नसेल म्हणून आकाशची आई तिला जेवण बनवायला शिकवत होती. पण त्यांच्याही लक्षात आलं की आरती फार संथ गतीने काम करते. नवीन असेल म्हणून होत असेल असं स्वतःशीच समजूत घालत होत्या. पण त्याही थकल्या होत्या. त्यांचंही वय झालं होतं. घरातील सर्व कामं झेपत नव्हती आणि सून घरात असूनही त्यांनाच सर्व काम करावे लागायचे. हळूहळू सगळ्यांच्याच हे लक्षात येऊ लागलं. आरती फारशी कोणाशी बोलायची नाही. एकटीच तिच्या खोलीत बसून राहायची, एकटक शून्यात पाहत. कितीही आवाज दिला तरी तिला ऐकूच जायचं नाही. मग एकदम ओ द्यायची, झोपेतून जाग हवं तसं. आकाशच्या आईला वाटायचं निदान आकाशचं, आपल्या नवऱ्याकडे तरी तिने बायको म्हणून लक्ष द्यावं. पण तसं घडायचं नाही. त्याचे कपडे, त्याचा डब्बा सगळं आईच करायच्या. आरती कोणत्याच कामाला स्वतःहून हात लावत नसायची. सांगेल तितकंच करायची. जेवण बनवता येत नसल्यामुळे सगळा भार आकाशच्या आई आणि वहिनीवर पडू लागला. घरात आरती असतानाही ऑफिसवरून येऊन घरातील तिलाच पाहावं लागल्यामुळे घरात दोघा नवरा बायकोमध्ये कुरबुर होऊ लागली. त्याचे पडसाद सर्व कुटुंबावर उमटू लागले.
घरातली शांतता भंग पावली. आकाशच्या आईने स्मिताला सांगितले. त्याचबरोबर आरतीच्या आईलाही सांगितलं. स्मिताने तिच्या आईला घरी बोलावून घेतलं. सगळं सविस्तर सांगितलं. त्या ही गोष्ट मान्य करतच नव्हत्या. ती शांत आहे फक्त, बाकी काही प्रॉब्लेम नाही असंच बोलत राहिल्या. स्मिता म्हणाली, ती कामाला चपळ नाही. खूप सावकाश काम करते. तिला घरातलं काहीच काम येत नाही. तुम्ही आम्हाला सर्व खोटं सांगितलं की आरतीला सगळं येतं. कामाचं जाऊ दे, निदान घरात सर्वांशी मिळून मिसळून तरी राहायला हवं ना? एकटीच आपल्या खोलीत बसून असते. सगळ्यांचं नको, कमीत कमी नवऱ्याचं तरी पाहायला हवं ना? थोडी मंद आहे जशी. काही बोललं तर समजत नाही. स्वतःच्या धुंदीत असते. असं कसं चालेल? झालं, भांडण करण्यासाठी इतकंच कारण पुरेसं झालं. त्या तावातावाने भांडू लागल्या. तुम्ही चंचल मुलगी पाहायची होती. माझ्या मुलीला मोलकरणीची कामे देता, धुणी भांडी करायला सांगता. माझी मुलगी काय वेडी आहे का? असं कसं तुम्ही बोलता? आणि त्या रागाने निघून गेल्या. स्मिता गोंधळून गेली. तिला असल्या वादाची सवय नव्हती. त्या तिलाच खूप काही बोलून गेल्या. एव्हाना तिच्या लक्षात आलं होतं, आपण चुकीच्या लोकांशी सोयरीक केलीय. कोणाशी बोलणार? सगळ्याच बायका बोलायला गेलं की भांडायला उठायच्या. काय करावं तिला काही कोणालाच समजत नव्हतं. आकाश दिवसेंदिवस अशक्त होत चालला होता. काळजीने प्रकृती ढासळत चालली होती. बायको म्हणून त्याला आरतीकडून कोणतेच सुख मिळत नव्हते. बाहेर ऑफिसची चिंता आणि घरी आल्यानंतर आईकडून आरतीविषयी ऐकायला मिळायचं. तो खूप वैतागला होता. कोणी मित्राने त्याला सांगितलं की दारू पिल्याने दुःख कमी होतं, म्हणून तो दारू पिऊ लागला. चांगला मुलगा असा देशोधडीला लागला होता. दारू पिऊन आला की तो कोणाशी न बोलता, न जेवता झोपी जायचा. तो कोणालाच त्रास देत नव्हता. पण स्वतःलाच त्रास करून घेत होता. लग्नाला 3 महिने झाले होते. पण घरात आनंद नव्हता. आरती तशीच वागत होती. तिला इथे राहायचं नव्हतं. तिने तसं आकाशला सांगितलं. त्यालाही वाटलं रोज वाद घालण्यापेक्षा तिला तिच्या घरी सोडून आलेलं बरं. म्हणून तो तिला तिच्या माहेरी सोडून आला. आरती माहेरी आली. काही दिवसांनी तिच्या आईचा आकाशच्या घरी फोन आला. आरतीला बरं वाटत नव्हतं. आकाश लगेच आरतीला भेटायला आला. स्मिता बरोबर होतीच. आरतीला जवळच्या क्लिनिकमध्ये घेऊन गेले. तिच्या काही टेस्ट झाल्या. आरतीला दिवस गेले होते. लग्नानंतर दुसऱ्याच महिन्यात ही बातमी. खरं तर बातमी आनंदाची होती. पण आकाश चिंताक्रांत झाला. आरतीला स्वतःला नीट सांभाळता येत नव्हतं. ती अजून एक जबाबदारी घेऊ शकेल का? प्रश्नाचं काहूर माजलं होतं. स्मिताने आकाशला पुन्हा एकदा धीर देत सगळं नीट होईल अशी खात्री दिली. ती म्हणाली, लग्न झालंय आता निभावून नेलं पाहिजे. एखादं मूल झालं, जबाबदारी पडली की सुधारेल. आई झाली की सगळंच बदलतं बाळा. तिच्या बोलण्याने आकाशला पुन्हा एकदा आशेचा किरण दिसू लागला. कदाचित सुख येईल असं वाटू लागलं. आरती आणि आकाश काही दिवस स्मिताकडे राहिले. स्मिता नेहमी तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करायची. स्मिताच्या आयुष्यात काही वाईट घटना घडून गेलेल्या. समाजात वावरताना आलेले वाईट अनुभव आरतीला सांगायची. आताही घरात फक्त चार माणसंच होती.
सगळे कामानिमित्त बाहेर असायचे. ती एकटीच घरात. फक्त चार माणसांचं काम करावं लागायचं. पण तरीही ती निरुत्साही असायची. स्मिता तिला समजावून सांगायची, छान दिसावं, नवऱ्याला आवडेल असं राहावं. पण सगळं जैसे थे. सुधारणा नव्हती. आरतीला सहावा महिना सुरू झाला होता. तिची आई घरी येऊन आरतीला घेऊन गेली, तेही वाद करून. गणपतीच्या दिवसात घरी देव बसलेले. तरीही वाद झालाच. अगदी आकाशची बायको सांभाळण्याची लायकी काढण्यापर्यंत. भाड्याने घर घेण्याची ऐपत नाही, बऱ्याच गोष्टी बोलून गेल्या. आता मात्र स्मिता संतापली. तिच्या भावाची लायकी काढण्यापर्यंत मजल गेली होती. म्हणून तीही वादाला पेटली. शब्दाने शब्द वाढत गेले. एकमेकांच्या घराण्यावर, चारित्र्यावर शिंतोडे उडवले गेले आणि नात्यात दुभंग पडत गेला. आरतीची आई आरतीला तिच्या घरी घेऊन गेली. पण त्याही अवस्थेत आकाशने आरतीची साथ सोडली नाही. त्याने स्मिताशी वाद घातला. गरोदर बायकोला झालेला त्रास पाहून त्यालाच वाईट वाटले होते. तो रागाने स्मिताच्या घरातून परत मुंबईला निघून गेला. बरेच दिवस दोघे भाऊ बहीण एकमेकांशी बोलत नव्हते. सगळी नाती एक नातं जपण्यासाठी विस्कळीत झाली होती. एकत्र कुटुंब विभाजित झालं होतं. घरातला आनंद, शांतता लोप पावली होती. आरतीने एका मुलीला जन्म दिला. गोड सुरेख मुलगी. सोनपरी जन्माला आली. इवलेसे डोळे, गोरा रंग. सोनपावलांची नाजूक जीवनाची सुंदरी. सोनचाफ्याची पाकळी जशी. आरतीच्या घरची परिस्थिती नाजूक म्हणून आकाशने हॉस्पिटलचा खर्च म्हणून तिला 10,000 रुपये दिले. आई आणि बाळ दोन्ही सुखरूप होते. सगळं ठीक झाल्यानंतर आरती हॉस्पिटलमधून घरी आली. घरी आल्यावर तिला परत त्रास होऊ लागला. म्हणून त्यांनी तिला दुसऱ्या डॉक्टरांना दाखवून घेतलं. तेव्हा लक्षात आलं की आरतीच्या शस्त्रक्रियेच्या वेळेस काही अडचणी आल्या आणि शस्त्रक्रिया चुकीची झाली. हे कळल्यावर तर तिच्या घरच्यांचा पारा अजूनच चढला आणि त्यांनी रागाच्या भरात हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनाच मारहाण, तोडफोड केली. हॉस्पिटलमधल्या स्टाफने पोलिसांना फोन केला. पोलिसांनी त्या सर्वांना पोलीस कोठडीत 3 दिवस बंद केले. पेपरमध्ये बातमी छापून आली. आता काही दिवसांनी आकाश, त्याचे आई वडील, मोठा भाऊ, वहिनी सगळेजण आरतीला परत मुंबईला घेऊन जायला आले. आरतीने आपलं सगळं सामान पॅक केलं आणि छोट्या बाळाला घेऊन मुंबईला आली. आकाश आपल्या कुटुंबासोबत आरती आणि मुलीला घेऊन आपल्या घरी मुंबईला आला. लहान मुलीच्या येण्याने घरात पुन्हा एकदा आनंदी वातावरण निर्माण झालं. सोनपरी ती, तिचं गोड लोभसवाणे हसणं अगदी भुरळ पाडण्यासारखं होतं. आकाशच्या भावाची मुलंही लहान बाळाच्या येण्याने खुश होती. आजी आजोबा नातीचं करण्यात व्यस्त झाले. सगळं छान झालं असं वाटत होतं. पिल्लूच्या येण्याने स्मिताही राग विसरून आपल्या भाचीच्या गोड किमया पाहून गुंग झाली. मागचं सगळं विसरून परत आकाशशी बोलू लागली. सर्वांना वाटलं आता आरतीमध्ये सुधारणा होईल. आईची जबाबदारी अंगावर पडली की बरोबर तिला समजू लागेल. पण तसं काहीच घडलं नाही. उलट ती जास्तच वेंधळेपणा करू लागली. मुलीला भरवणं, तिचं आवरणं तिला जमेना. ती कोणाला मुलीला हात लावू देईना. दोन दोन दिवस मुलीला आंघोळ नसायची. दोघी मायलेकीच्या केसात उवा झालेला. स्वतःची बेडरूमही आवरण्यात भान तिला नसायचं. आता मात्र आकाशच्या आईची चिडचिड होऊ लागली. आरतीच्या एकंदरीत वागणुकीला सगळेच कंटाळून गेले होते. अमय आकाशचा जिवलग मित्र.
नेहमी हसतमुख असणाऱ्या आपल्या मित्राला उदास पाहून तो काळजीत पडला. खूप खोदून विचारल्यावर आकाशने सगळी कर्मकहाणी सांगितली. अमयने त्याला धीर दिला. तो म्हणाला, घाबरून जाऊ नकोस. काही झालेलं नाही. वहिनीला मनसोपचार तज्ज्ञाकडे घेऊन जा. हे ऐकून आकाश अमयवर खूप चिडला. रागावून म्हणाला, तुला काय म्हणायचंय? माझी बायको वेडी आहे? डोकं फिरलंय का तुझं? अमय शांतपणे म्हणाला, आकाश, तिथे उपचार घेणारी माणसं वेडी असतात असं कोण म्हणतं? मनावर कधी कधी आघात होतो आणि संयम सुटतो, भान हरपतं. काही नसेल तर ठीक आहे. दाखवून घ्यायला काय हरकत आहे? आकाशला त्याचं म्हणणं पटलं. अमयने त्याच्या महिन्यातल्या मनसोपचार तज्ज्ञाकडे पत्ता दिला. आकाश आरतीला घेऊन त्यांच्याकडे आला. त्यांनी आरतीच्या काही टेस्ट केल्या. एकांतात तिच्याशी चर्चा केली आणि त्यांना दुसऱ्या दिवशी यायला सांगितलं. दुसऱ्या दिवशी आरती आणि आकाशला क्लिनिकमध्ये पोहोचले. त्यांनी रिपोर्ट्स पुन्हा एकदा शांतपणे तपासले. दीर्घ श्वास घेत म्हणाले, आकाश, शांतपणे ऐक. आरती मतिमंद नाही. स्वमग्न स्वरूपातील हा आजार आहे. ही मुलं शांत असतात, स्वतःमध्येच मग्न असतात. पण त्यांना आजूबाजूला काय सुरू आहे ते समजतं. वरवर शांत दिसणारी ही मुलं कधी कधी उद्विग्न होतात. तेव्हा आपल्याला सांभाळून घ्यावे लागतं. आरती औषधोपचाराने ठीक होऊ शकते. घाबरण्याचं कारण नाही. हे सगळं ऐकून आकाश एकदम सुन्न झाला. काय बोलावं त्याला समजेना. आता त्याला आरतीच्या आत्तापर्यंतच्या वागण्याचा अर्थ समजू लागला. डोळ्यात पाणी होतं. त्याने डॉक्टरांचा निरोप घेतला. मेडिकलमध्ये लिहून दिलेली औषधं घेतली आणि रिक्षा करून आरतीला घरी घेऊन आला. आकाश घरी आला. शांतपणे आपल्या खोलीत बसून होता. आई कधी खोलीत आली त्याच्या लक्षातच आले नाही. आईने मायेने पाठीवरून हात फिरवत विचारलं, काय झालं बाळ? त्याला खूप भरून आलं होतं. आई, आपण फसलो गं. एवढेच शब्द त्याच्या तोंडातून बाहेर पडले आणि तो आईला पोटाशी घट्ट मिठी मारून मोकलून रडू लागला. आकाशने सारा वृत्तांत आईला सांगितला. आईला कळून चुकलं होतं. आपली फसगत झालीय. चुकीच्या लोकांशी सोयरीक केलीय. तिने आकाशला समजावले. धीर देत म्हणाली, बाळ आकाश, लग्न झालंय. एक मुलगी आहे. ती तुझी बायको आहे. त्या लोकांनी फसवलं हा विचार डोक्यातून काढून टाक. समज लग्नानंतर झालं असतं तर स्वीकारलं असतं ना? मग तसंच समज. आपण तिच्यावर उपचार करू, ती बरी होईल. स्वामी आपल्या पाठीशी आहेत. काही काळजी करू नकोस. सगळं ठीक होईल. आईच्या शब्दांनी त्याला धीर आला. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.